नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर मंडळी, सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, अस्मिता म्हणते, डॅड आता तुमची बारी, दाखवा बरं तुमचं उत्तर. तर मग मंडळी आता प्रतापराव आता त्यांची पाठी दाखवून म्हणतात पिवळा, म्हणजे ते ते असं ते बोर्ड हा ते दाखवतात आणि मग ते म्हणतात पिवळा. आणि मग मंडळी बघा आता हे बघून अस्मिता म्हणते, मम्मा हे उत्तर बरोबर आहे का? तर मग आता मंडळी आता हे कल्पना ताई म्हणतात अगदी बरोबर आहे. आता मंडळी आता हे आता हे प्रतापराव म्हणतात, मी एक पण प्रश्नामध्ये चुकणार नाही बघ अस्मिता, मला माझ्या बायकोबद्दल एकूण एक गोष्ट माहित आहे. मग मंडळी बघा आता अस्मिता ताई म्हणते, मम्मा आता तुझं उत्तर दाखव बरं. तर मग आता कल्पना ताई त्यांचा तर तो बोर्ड दाखवून म्हणते, माझ्या नवऱ्याचा फेवरेट रंग आहे निळा. तर मग मंडळी आता प्रतापराव आता म्हणतात करेक्ट. आणि मग आता अस्मिता ताई टाळ्या वाजवायला लागते. तर मग आता मंडळी बघा आता अस्मिता ताई म्हणते, आता सायली आता तुझं दाखव. तर मग आता सायली आता तिची पण आता ते बोर्ड दाखवून म्हणते लाल. तर मग मंडळी आता अर्जुन तर आता सायलीकडे बघतच राहतो. आणि मग आता हे प्रतापराव म्हणतात, हे उत्तर सांगायची तर कोणालाच गरज नाहीये, अर्जुनला पण गरज नाहीये हे उत्तर सांगायला, कारण हे सायलीने पूर्ण घराला दाखवून दिलंय. अर्जुन तुला आठवतंय का, सायलीने तुझ्या फेवरेट कलरची म्हणजे लाल कलरची सगळे डिशेस बनवून ठेवलेले आणि पूर्ण घर त्या लाल रंगाने सजवलेलं. आणि मग मंडळी आता हे जेव्हा असं बोलतात तेव्हा आपल्याला आता भूतकाळामधलं दाखवण्यात आलेलं आहे. आणि मग मंडळी बघा आता प्रतापराव म्हणतात, अगदी या घराच्या पडद्यापासून ते जेवणापर्यंत सगळं लाल लाल. मग मंडळी बघा आता अस्मिता ते म्हणते, नवऱ्यावरचं प्रेम दाखवणं ही तुझी वेगळीच पद्धत आहे बर का, माझ्या भावाला काही तू कमी नको समजूस हा का. अर्जुन दाखव रे तुझा किती प्रेम आहे तुझ्या बायकोवर, दाखव अर्जुन दाखव. तर मग मंडळी आता अर्जुन तर आता दाखवण्याच नाही झाला. तर मग आता कल्पना ताई पण म्हणते, अरे अर्जुन काय झालं, दाखव ना, एवढं काय लाजतोय. तर मग मंडळी बघा आता अर्जुन आता हळूच ती आता ती पाठी दाखवतो. आणि मग मंडळी आता त्याच्यावर आता त्यांनी काहीच लिहिलेलं नसतं. तर मग आता हे सगळं बघून प्रतापराव म्हणतात, हे अर्जुन काय हे सगळं, तुझ्या बायकोला कुठला रंग आवडतो ते सुद्धा तुला माहित नाही. मग मंडळी आता सायली म्हणते, बाबा अहो तसा कधी विषयच नाही निघाला ना, त्यामुळे माहित नसेल त्यांना, पण काही हरकत नाहीये. मग आता मंडळी बघा आता अस्मिता ताई आता म्हणते, ठीक आहे पहिला प्रश्न देवाला, पण हे अर्जुन पुढच्या प्रश्न अरे पुढच्या प्रश्नाचं उत्तर तुला द्यावंच लागेल, बरोबर आहे ना. मग आता मंडळी आता तुम्ही बघा आता ही म्हणजे आता ही विमलताई म्हणते, अय्या हे काय, सरांना वहिनींना आणि सायली तीन आणि आणि सायलीताईंना एक एक मार्क, आणि अर्जुन दादा तुम्हाला शून्य मार्क आहेत.
मग मंडळी बघा, आता ही अस्मिताताई म्हणते, माझा पुढचा प्रश्न आहे, तुमच्या पार्टनरला कोणा म्हणजे कशाची भीती वाटते? तुमचा वेळ सुरू होतो आता. तर मग मंडळी बघा, आता हे तर आता अर्जुनने दिलेलं आहे. अस्मिताताई पहिलं तर म्हणते, आता ज्याला शून्य मार्क मिळाले होते त्याच्यापासून आपण सुरू करूया. तर मग मंडळी बघा, आता अर्जुन आता म्हणतो, अर्जुन आता म्हणजे ती पाटी डायरेक्ट आता दाखवतो आणि मग तो म्हणतो येस. आणि मग आता ती पाटी दाखवून म्हणतो, फास्ट चालणाऱ्या गाडीत बसण्याची भीती वाटते माझ्या बायकोला. आता सायली खुश होऊन म्हणते, बरोबर आहे हे. आता अस्मिता आता म्हणते, बरोबर आहे सायली, आता तू दाखव. तर मग आता सायली आता ती पाटी दाखवून म्हणते, कशाचीच नाही, फक्त आपल्या माणसापासून दूर जायला याचीच भीती वाटते. आता अस्मिता ताई म्हणते, मम्मा आता तू दाखव बरं. तर मग आता कल्पना ताई त्यांची आता पाठी दाखवून म्हणते, हम्म डायबिटीस. तर मग मंडळी आता हे प्रतापराव म्हणतात, हम्म एकदम करेक्ट आहे. आता मंडळी अस्मिता ताई म्हणते, डॅड आता तुम्ही दाखवा. तर मग मंडळी आता म्हणजे आता प्रतापराव आता ते पाठी दाखवून म्हणतात, झुरळ. आणि मग मंडळी आता कल्पना ताई म्हणते, हो काय पण काय हे, मी काय झुरळा वगैरेची घाबरत नाही. मग मंडळी आता हे प्रतापराव म्हणतात, ए ए हे बघ कल्पना, हे हे सगळं चिटिंग आहे हा का. मग मंडळी बघा, आता अस्मिता ताई आता म्हणते, हम्म मला माहिती आहे ना, जेव्हा कपाटात एकदा झुरळ होता तेव्हा मम्मा कशी नाचतच होती, ते पण घाबरून. आणि मग मंडळी कल्पना ताई म्हणते, ठीक आहे हे पण तर बरोबर आहे. तर मग मंडळी आता बघा, आता अस्मिता ताई म्हणते, आता पुढचा प्रश्न विचारू, काय विचारू, आठवलं, तुमच्या पार्टनरची आवडती जागा लिहा पटकन, तुमचा टाइम सुरू होतो आता. आणि मग मंडळी आता अर्जुन तर आता विचारातच पडला आहे की मी काय लिहू. पण मंडळी आता सायलीला तर अर्जुनची म्हणजे आवडती प्लेस तिला माहिती आहे, त्यामुळे आता ती लगेच लिहायला लागते. आणि मग मंडळी आता अर्जुनला पण काहीतरी आठवतं आणि मग आता तो पण काहीतरी लिहायला लागतो. आणि मग मंडळी बघा, आता सर्वजण आता काही ना काही लिहित आहे. तर मग आता अस्मिता ताई म्हणते, चला आता तुमचा टाइम समाप्त झाला, आता तुम्ही दाखवा बरं. मम्मा एक काम कर, पहिलं तूच दाखव. तर मग मंडळी बघा, आता कल्पना ताई त्यांचा आता तो बोर्ड दाखवतात आणि मग आता तो तो बोर्ड दाखवून म्हणतात, माथेरान. आता हे प्रतापराव म्हणतात, अरे वा, हे बरं तुझ्या लक्षात राहिलं. आता कल्पना ताई म्हणते, हो कारण आपण लग्नानंतर आपण पहिल्यांदा तिथेच फिरायला गेलो होतो ना. तर मग मंडळी बघा, आता अस्मिता ताई म्हणते, हम्म माथेरानला नाही, तुम्ही तर हनीमूनला गेला होतात ना. तर मग मंडळी आता कल्पनाताई म्हणते, म्हणजे कल्पनाताई आणि हे प्रतापराव म्हणतात, अस्मिता हम्म. आणि मग आता ते हसतात. आणि मग मंडळी बघा, आता कल्पनाताई म्हणते, बरं आता तुमचं दाखवा बरं. तर मग मंडळी आता हे प्रतापराव त्यांचा बोर्ड दाखवून म्हणतात, नागपूर. पण मंडळी आता कल्पना ते म्हणतात, हम्म काय पण काय हे. तर मग मंडळी मात्र लगेच आता हे म्हणजे हे प्रतापराव म्हणतात, हे काय चिटिंग आहे ग ही कल्पना, अगं जेव्हा आपण नागपूरला गेलो होतो तेव्हाच तर तू म्हणाली होतीस ना मला माझी आवडती जागा नागपूरच आहे. आता मंडळी हे कल्पनाताई म्हणतात, हो, मी अशी म्हणाले होते हा, पण टाइमच्या संगती म्हणजे माझी आवडती जागा पण चेंज झाली ना. लगेच आता हे प्रतापराव म्हणतात, ए कल्पना, ही चिटिंग आहे का, ही चिटिंग आहे. आता हे कल्पना ते म्हणतात, मला आता महाबळेश्वर जास्त आवडतं. लगेच मंडळी बघा आता अस्मिता ते म्हणते, डॅड तुम्ही आहे ना मम्माच्या म्हणजे आवडत्या जागेवर आहे, तुम्ही अपडेटेड नाहीये, त्यामुळे तुम्हाला शून्य मार्क. आता अस्मिता ते म्हणते, सायली आता अर्जुनची आवडती जागा दाखव बरं, तू काय लिहिलंयस. तर मग आता सायली आता तो बोर्ड दाखवून म्हणते ऑफिस. मग मंडळी आता अर्जुन म्हणतो, अरे बापरे अगदी बरोबर आहे, आणि मी ऑफिसमध्ये असलो तर मला खूप एनर्जी भेटते. आता अस्मिता ते म्हणते, बरं आता अर्जुन तू दाखव बरं. तर मग आता अर्जुन तो त्याचा बोर्ड दाखवून म्हणतो घर. आता सायली म्हणते, मला घर तर आवडतंच आणि सगळ्यांना आवडतं, पण माझी आवडती जागा आहे झाडाच्या खाली सावलीत बसायचं. आता अस्मिता ते म्हणते, घ्या, अर्जुनला परत मोठा भोपळा मिळालाय. आता मंडळी बघा आता कल्पना ते मनातल्या मनातच म्हणतात, मी याला सांगितलेलं सायलीची आवडती जागा जे पण असेल त्याची लिस्ट बनवायला, हिने काय माझं ऐकलं नाही. आता मंडळी बघा आता अस्मिता ते म्हणते, चला आता पुढचा प्रश्न आहे की तुमच्या पार्टनरला म्हणजे फ्री टाइम मध्ये काय करायला आवडतं. चला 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 टिकटॉक टिकटॉक अशी आता ती म्हणते आणि माझा ती म्हणते टाइम्स अप, अर्जुन आता तू दाखव पहिलं. आता मंडळी अर्जुन आता त्याची पार्ट म्हणजे आता त्याची ती बोर्ड दाखवून म्हणतो कुकिंग. मग आता सायली म्हणते मग आता सायली म्हणते स्वयंपाक काय म्हणजे फ्री टाइम मध्ये करण्याची काय गोष्ट नाहीये, मला फ्री टाइम मध्ये करायला आवडतात असे बरेच गोष्टी आहे, गाणं खूप काय काय गोष्टी आहेत, पण यांना तर माहितीच नाही. मग मंडळी बघा आता कल्पना ताई आता म्हणते, सायली तू काय लिहिलंस दाखव बरं. तर मग मंडळी बघा आता सायली आता तिचा बोर्ड दाखवून म्हणते बुद्धिबळ. मग आता अर्जुन म्हणतो एकदम करेक्ट आहे, पण सायली मी तर तुला कधीच सांगितलं नाही की मला चेस खेळायला आवडतो, तर मग तुला कसं कळालं? तर मग आता सायली म्हणते, जेव्हा तुम्ही एकदा चैतन्य भाऊजीशी बोलत होता ना तेव्हा मला मग कळालं की तुम्हाला बुद्धिबळ खेळ हा खूप जास्त आवडतो. आता मंडळी अस्मिता म्हणते, मम्मा आता तू दाखव बरं. तर मग मंडळी आता कल्पना ताई त्यांचा बोर्ड दाखवून म्हणतात मोबाईलवर गेम खेळायला. मग मंडळी बघा आता अर्जुन आता म्हणतो डॅड, आणि सर्वजण आता हसतात. आता मंडळी बघा आता अस्मिता ताई म्हणते डॅड, तर मग आता हे प्रतापराव म्हणतात येस. आणि मग मंडळी आता ते त्यांचा बोर्ड दाखवून म्हणतात पुस्तक वाचन. आता मंडळी बघा अस्मिता ताई आता म्हणते करेक्ट. आणि मग मंडळी बघा आता अर्जुन आता मनातल्या मनात विचार करतो, डॅड आणि मम्मा एक एकमेकांना किती ओळखतात चांगलं. मंडळी मग आता बघा आता अस्मिता ताई आता म्हणते आता मी काय विचारू पण. मग आता विमल ताई म्हणते अस्मिता ताई आवडता म्हणजे हे पदार्थ.
आता मंडळी बघा, आता अस्मिता ताई आता म्हणते येस, तुमच्या पार्टनरचा आवडता पदार्थ. तर मग मंडळी बघा, आता सर्वजण आता लिहायला लागतात. मग मंडळी पहिले तर आता कल्पना ताई त्यांचा बोर्ड दाखवून म्हणतात बेसनाचे लाडू. मग आता हे प्रतापराव पण त्यांचा बोर्ड दाखवून म्हणतात बासुंदी. मग मंडळी बघा, आता अस्मिता ताई आता म्हणते येस करेक्ट. बरं आता सायली, आता तू दाखव बरं तुझं उत्तर. तर मग मंडळी सायली आता तिचा तो बोर्ड दाखवते आणि मग आता ती म्हणते भेंडीची भाजी, ओलं खोबरं घालून केलेली रव्याची खीर आणि छोले. आता अर्जुन म्हणतो अरे बापरे, एकदम करेक्ट. तर मग आता अस्मिता ताई आता म्हणते अर्जुन आता तुझं दाखव बरं. मग मंडळी आता अर्जुन अर्जुनने आता परत काहीच नाही दिले त्याच्या बोर्डवर. मग आता मंडळी आता सायलीला आता हे बघून थोडंसं वाईट वाटलेलं आहे. मग मंडळी बघा, आता अर्जुन आता म्हणतो माझं या या विषयावर तिच्याशी कधीच बोलणं झालेलं नाहीये, त्यामुळे मला माहितीच नाहीये, आणि जर का तिने सांगितलं असेल तर मग मी लक्षात ठेवलं नाहीये वाटतं. आता मंडळी बघा, आता हे प्रतापराव म्हणतात अर्जुन अरे काय हे. तर मग आता अस्मिता ताई पण आता म्हणते अर्जुन तू या गेम मध्ये भोपळा मिळवण्याचा रेकॉर्ड केलायस, एकच प्रश्नाचं फक्त तू बरोबर उत्तर दिलंयस, आणि डॅड तुम्ही एका उत्तरात माती खाल्ल्यामुळे या केवायपीच्या विजेता आहेत मिसेस सायली सुभेदार आणि मिसेस कल्पना सुभेदार. मग मंडळी सगळेजण एकमेकांसाठी टाळ्या वाजवत आहे. मग आता इकडे अर्जुन विचार करतो मला सायलीच्या बद्दल तर काहीच माहित नाहीये, आता तिच्यासाठी मी काहीतरी स्पेशल कसं करणार, असा कसा नवरा आहे मी. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडे बघा, आता अर्जुन आता त्याच्या खोलीत आता बसलेला आहे आणि मग आता तो काहीतरी लिहित आहे. आणि मग आता तो म्हणतो सायलीला काय काय आवडतं, काय काय आवडतं. आता मंडळी आता तो उठून उभा राहून विचार करतो सायलीला काय आवडतं मला काहीच माहित नाहीये, हे असं कसं काय शक्य आहे. आणि मग मंडळी काय माहित आता तो काहीतरी म्हणजे विचार वगैरे करायला लागतो. आणि मग मंडळी बघा, तर त्याच्या समोर म्हणजे त्याच्या खुर्चीवर सायली बसलेली आहे. मग आता तो अर्जुन आता बोलतो काय ग तू आत कधी आलीस आणि हसते का तू. तर मग मंडळी आता एक सायली म्हणते कारण तुझ्यावर हसण्याशिवाय काही पर्याय नाहीये. मग मंडळी बघा, आता अर्जुन म्हणतो एक मिनिट, पण ही मला अरे तुरे का करते, हिने माझं बोलणं ऐकलं वाटतं. मग मंडळी आता अर्जुन आता सायलीला म्हणतो अगं तुला काय म्हणायचंय का सायली. मग मंडळी आता लगेच आता सायली म्हणते मला सांग तुझं माझ्यावर किती प्रेम आहे. तर मग आता अर्जुन आता म्हणतो खूप.
आता सायली म्हणते, हो का? पण मला तर नाही वाटत. मग आता अर्जुन म्हणतो, का का नाही वाटत? सायली, तू असं का म्हणतेस? हे बघ, हे कबूल करायला मी कोणतीही परीक्षा देण्यात तयार आहे आणि याच्या आधी पण मी खूप सारे परीक्षा दिल्या आहेत की माझं तुझ्यावर किती प्रेम आहे ते. हवं तर तू घरातल्यांना पण विचार. तर मग मंडळी लगेच आता म्हणजे आता लगेच आता सायली म्हणते, मी घरातल्यांची साक्षात का घेऊ? मी या घरात राहतच नाही, मी जर तुझ्या मनातच राहते. तू पूर्ण जगाला फसवू शकतोस अर्जुन, पण तू तुझ्या मनाला नाही फसवू शकत. लगेच मंडळी आता अर्जुन म्हणतो, का मी कोणाला कधी फसवलं आहे? आणि ऐक, माझं तुझ्यावर खरंच खूप जास्त प्रेम आहे. मग मंडळी बघा आता सायली आता म्हणते, बरोबर ठीक आहे, मला मान्य आहे की तुझं माझ्यावर खूप जास्त प्रेम आहे, पण मला एक सांग, जर तुझं माझ्यावर प्रेम असलं असतं तर मग तुला आहे ना माझ्याविषयी सगळं माहीत असलं असतं, जसं मला तुझ्याबद्दल माहिती आहे. मला झोपेत तरी जर कोणी तुझ्याबद्दल विचारलं ना तर मग मी लगेच सांगेल, आणि तू जागा आहे तरी पण तुला उत्तर देता येत नाहीये. आता मंडळी अर्जुन म्हणतो, पण आपल्यामध्ये तर असं काय बोलणं झालंच नाहीये. तर मग आता सायली म्हणते, का झालं नाहीये अर्जुन, सांग का झालं नाहीये? आणि हा फक्त तुझा नाही, जगातल्या सगळ्या पुरुषांचा फक्त हाच प्रॉब्लेम आहे. तुमची बायको न थकता तुमच्यासाठी सगळं काय करत असते, पण तुम्हाला तर त्यांची किंमतच नसते. तुम्ही कधी तुमच्या बायकोला विचारता तुम्हाला काय आवडतं आणि काय खायला आवडतं? तुम्ही फक्त तुमच्या गुंगीतच आहेत. अर्जुन, आता तर मला पश्चाताप होतोय की मी तुझ्याशी लग्न केलं म्हणून. मग मंडळी आता अर्जुन आता म्हणतो, अगं सायली, तुला तू काय पण नको म्हणूस, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. पण आता सायली म्हणते, खोटं बोलतोयस तू म्हण अर्जुन, खोटं बोलतोयस. तर मग आता अर्जुन परत म्हणतो, नाही सायली, अगं माझ्या तुझ्यावर खरंच खूप जास्त प्रेम आहे. मग मंडळी आता तो असं बोलतच असतो, तेवढ्यात आता त्याच्या समोरून सायली आता गायब होते, कारण मंडळी हे सगळं त्याचा भास असतो. आणि मग मंडळी आता हा भाग आता इथे समाप्त झालेला आहे. तर मंडळी जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.